Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज घरचा गावाकडचा अस्सल स्वाद घेऊन आली आहे, मस्त धुरकट वांग्याचं भरीत. कधी कधी साधेपणा सगळ्यात जास्त मन भरून जातो, म्हणून आज मी दाखवणार आहे माझ्या हातचं भरीत. स्वयंपाकघरातून येणाऱ्या धुराच्या वासात एक वेगळं समाधान असतं. गॅसवर भाजलेल्या वांग्याचा एक वेगळा सुगंध आणि त्यातून तयार होणारा माझा आजचा स्टार म्हणजेच वांग्याचं भरीत. खूप जणांना आवडणारी आणि अजून जास्त जणांना आठवण करून देणारी ही चव आज बनतंय मस्त वांग्याचं भरीत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यासाठी आपल्याला एक भरताचं वांगं लागणार आहे, आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर आणि एक मोठा आपण टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो, आलं, लसूण याची आपण प्युरी बनवून घेणार आहोत. वांग्याला आपल्याला असे कट्स द्यायचे आहेत. तेल लावून वांगं छान आपण भाजून घेणार आहोत. मस्त मऊ होईपर्यंत वांगं छान आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. हातानं केलेला साधा पदार्थ पण चव एकदम भारी. तुम्ही भरीत कसं बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आपण टोमॅटो, अद्रक, लसूणची पेस्ट बनवून घेतली आहे. छान आपण वांगं भाजून घेणार आहोत. हा अगदी महाराष्ट्राच्या घराघरात बनवला जाणारा पारंपरिक स्वाद आहे. वांग्याचं भरीत म्हणजे आपला अस्सल मातीचा सुगंध. गावाकडच्या चुलीवर भाजलेलं वांगं आणि हाताने केलेलं भरीत म्हणजे खरंच महाराष्ट्राचं कम्फर्ट फूड. महाराष्ट्रात जेवणाची शान वाढवणारा हा पदार्थ साधा सोपा पण मन जिंकणारा. वांगं भाजल्यानंतर त्याच्यावरचे सालं आपण काढून घेतले आहेत. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण हाय फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि हिरवी मिरची घालायची आहे. आपल्या मातीची खरी ओळख म्हणजे ही चव, यालाच म्हणतात घरगुती महाराष्ट्रीयन क्लासिक. वांगं आपण छान सोलून घेतलं आहे. साध्या भाज्यांनाही किती छान रूप देता येतं हे महाराष्ट्रीयन स्वयंपाक सांगून जातो. ही चव अगदी आतून ऊब देणारी, जसं आपल्या महाराष्ट्राचं उबदार मन. आता जी आपण प्युरी बनवली होती टोमॅटो, आलं आणि लसूणची, ती त्या कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. छान प्युरी आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. महाराष्ट्रात जेवणाची शान वाढवणारा हा पदार्थ साधा सोपा पण मन जिंकणारा.
गावाकडच्या आठवणी येऊन गेल्या, अगदी तसंच भरीत झालंय आज. वांगा आपण छान कुस्करून घेतला आहे. कुस्करून घेतलेलं वांग तयार केलेल्या पेस्टमध्ये आपल्याला टाकून पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. कधी कधी फॅन्सी काही नको, असं घरगुती भरीतच पुरेसं असतं. तुमच्या घरी भरितासोबत काय खातात? कांदा, बटाटा की फक्त भाकरी? हे भरीत तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. अस्सल वांग्याची चव म्हणजे अशीच साधी, मऊ आणि सुगंधी. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर एक लाईक टाका, म्हणजे समजेल तुम्हाला ही चव आवडते. हाताने केलेला साधा पदार्थ पण चव अगदी एकदम भारी. हा टेक्स्चर बघा, दिसते ना किती मऊ आणि छान आला आहे. जेवणात भरीत असेल ना तर भाकरी आपोआपच जास्त खाल्ली जाते. महाराष्ट्रामध्ये घरोघरी बनवली जाणारी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवली आहे. ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. हा अगदी महाराष्ट्राच्या घराघरात बनवलेला पारंपरिक स्वाद आहे. बस असा साधा पण मनाला भिडणारा महाराष्ट्राचा स्वाद तयार आहे. आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची आवृत्ती सांगा. ही आहे आपल्या घराची, आपल्या मातीची चव. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच घरगुती आणि मनाला भावणाऱ्या रेसिपीसोबत. धन्यवाद. तुम्ही हा पदार्थ बनवला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. चव आपली महाराष्ट्राची पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.